महावितरणकडून इंधन अधिभारात वाढीचा सपाटा, सप्टेंबरच्या वीजबिलात आणखी वाढ, उद्योग क्षेत्र धोक्यात. महावितरणचा फसवा व ग्राहकविरोधी कारभार चव्हाट्यावर. महावितरणने अतिरिक्त वीज गळती, गलथान कारभारामुळे झालेली वीजदरवाढ लपविण्यासाठी जुलैमध्ये उणे चोवीस ते पासष्ट पैसे इंधन अधिभार लावून ग्राहकांची दिशाभूल केली होती. आता ऑगस्टपासून सलग होत असलेल्या इंधन अधिभारातील वाढीच्या सपाट्यामुळे महावितरणचे दरवाढ लपविण्याचे षडयंत्र उघडे पडले आहे. जुलैपासून वाढलेले दर लपविण्यासाठी महावितरणने वीजबिलात उणे चोवीस ते पासष्ट लावलेला इंधन अधिभार ऑगस्टला अधिक बारा ते पस्तीस पैसे लावला होता. आता सप्टेंबरसाठी यात पुन्हा वाढ केली असून विविध ग्राहकाच्या वर्गवारीनुसार पंधरा ते पंच्याण्णव पैसे प्रति युनिट इंधन अधिभार लावला जाणार असल्याचे पत्रक महावितरणने जारी केले आहे. यामुळे घरगुती, व्यापारी ग्राहकावर बोजा वाढणार आहे, तर लाखो युनिटचा वापर करणारे उच्चदाब औद्योगिक ग्राहकांना दोन महिन्यात तब्बल सव्वा ते दीड रुपये युनिटच्या दरवाढीने लाखो रुपयांचा न पेलणारा जबर फटका बसलेला आहे. सत्तावीस अश्वशक्तीच्या आतील छोट्या यंत्रमाग ग्राहकांना जुलैमध्ये युनिटला उणे पंचवीस पैसे आकारणी केली होती, ती ऑगस्टला अधिक बारा पैसे आकारली होती. त्यात आता पुन्हा आणखी वाढ करून चाळीस पैसे युनिट आकारणी जाहीर केली आहे. त्यामुळे यंत्रमाग व्यवसायास देखील जुलैपासून सरासरी एक ते सव्वा रुपया दरवाढ लादली गेली असून अगोदरच अडचणीतील यंत्रमाग व्यवसायांचे दीपावलीच्या तोंडावर कंबरडेच मोडले गेले आहे. राज्य शासन व महावितरणने आयोगाच्या साथीने सरळ सरळ वीज ग्राहकांची दिशाभूल व फसवणूक केली आहे. ऊर्जामंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जुलैपासून राज्यातील विजेचे दर कमी होणार असल्याची घोषणा वारंवार केली होती, ती आता खोटी व दिशाभूल करणारी असल्याची वस्तुस्थिती पुन्हा पुन्हा समोर येत आहे. ही सगळी प्रतिकूल परिस्थिती असतानाच मंगळवार पंचवीस सप्टेंबर तीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत शेतीग्राहकांच्या सोलर पंप अनुदानासाठी औद्योगिक व व्यापारी वीज ग्राहकांवर अतिरिक्त दहा पैसे वीज विक्रीकर आकारण्यास मान्यता देऊन राज्य शासनाने औद्योगिक व व्यापारी वीजग्राहकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले आहे. राज्य शासन व महावितरणच्या या उद्योग व्यापार विरोधी धोरणाबाबत राज्यातील औद्योगिक, व्यापारी वीज ग्राहकांकडून तीव्र नाराजी व संताप व्यक्त करण्यात येत आहे. देशातील इतर राज्यांच्या तुलनेत आपले वीज दर खूपच महाग असून या दोन्ही क्षेत्रांना स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी राज्य शासनाने वीजदरात त्वरित हस्तक्षेप करून हे दर इतर राज्यांच्या तुलनेत किमान बरोबरीत तरी आणावेत, अशी राज्यातील विविध औद्योगिक व्यापारी संघटनांनी मागणी केली आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.